गरमागरम भाजी तयार झाली आहे. त्याचा रंग आणि टेक्स्चर बघा काय छान आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण करणार आहोत फुलकोबी आणि वाटाण्याची एक भन्नाट रेसिपी, ती म्हणजे Gobhi matar keema. सध्या बाजारात छान फुलकोबी आणि ताजे वाटाणे मिळतात, तर आज आपण त्याचीच भाजी करणार आहोत. त्याची भाजी अगदी अप्रतिम चवीला लागते. रेसिपी खूप जबरदस्त आहे, पूर्ण बघा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपल्याला इथे भाजी करण्यासाठी मी तीनशे ग्रॅम फुलकोबी घेतलेला आहे आणि एक वाटी धुतलेले वाटाणे घेतलेले आहे. नंतर दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपल्याला या फुलकोबीचे तुकडे करून घ्यायचे आहेत, अशा हातानेच करून घ्यायचे आहे आणि तुकडे करून झाले की आपल्याला जरा ते बघून घ्यायचे आहे, कारण बरेचदा फुलकोबीमध्ये बारीक बारीक अळ्यासुद्धा असतात. आता इथे आपले फुलकोबीचे छान असे तुकडे करून झालेले आहे. नंतर आपल्याला गॅस पेटवून त्यावरती एक भांडं ठेवायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला फुलकोबी टाकायचं आहे. पाण्यामध्येच आपल्याला फुलकोबी दोन मिनिट ठेवून द्यायचा आहे. इथे आता दोन मिनिट झालेले आहे. आपण फुलकोबी पाण्यातून काढून घ्यायचा आहे आणि तो फुलकोबी आपल्याला आता इथे गार करून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनंतर हा फुलकोबी तुम्ही इथे बघू शकता की पूर्णपणे गार झालेला आहे. नंतर आपल्याला इथे एक चॉपर घ्यायचा आहे. चॉपरमध्ये हे फुलकोबीचे तुकडे टाकायचे आहे आणि आपल्याला असे एकदम बारीक त्याचं क्रश करायचं आहे. जर तुम्हाला चॉपरनी करायचं नसेल तर जाड किसणीनी ही फुलकोबी तुम्हाला किसून घ्यायची आहे. चॉपरनी बारीक केल्यामुळे भाजीला टेक्स्चर पण छान येतो. आता इथे फुलकोबी पण आपलं चॉपरमध्ये छान बारीक करून झालेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता किती छान आलेलं आहे. आणि नंतर मी इथे घेतलेले आहे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे तुकडे टाकून याचं प्युरी बनवून घ्यायची आहे.
या भाजीमध्ये टोमॅटोची प्युरी आपल्याला टाकायची आहे किंवा जर तुम्हाला प्युरी टाकायची नसेल तर तुम्ही टोमॅटो पण जाड किसणीने किसून घ्यायचा आहे, पण यामध्ये चिरलेला टोमॅटो आपल्याला अजिबात टाकायचा नाही आहे. टोमॅटो प्युरी किंवा किसणीने किसलेल्या टोमॅटोनी भाजीला टेक्स्चर छान येतो आणि रंग पण छान येतो. आता इथे आपली टोमॅटो प्युरी पण तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये भाजीला लागेल तेवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. या भाजीला जरा तेल जास्त लागतं तर मी इथे दोन ते अडीच पळी तेल टाकते आहे. तेलाचं प्रमाण हे कधी पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कारण बरेचदा लोकांच्या कमेंट्स असतात की भाजीला तेल भरपूर वापरलेलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. छोटासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा आणि चार ते पाच काळी मिरी. हे सगळं आता गरम झालेल्या तेलामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की आपल्याला यामध्ये मिरची टाकायची आहे. मी इथे दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि आता लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण आपल्याला हलकासा सोनेरी होतपर्यंत मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. जे आपण खडे मसाले टाकले होते त्याच्याने भाजीला फ्लेवर पण छान येतो आणि भाजी चवीला पण छान लागते. आता इथे आपला कांदा पण छान परतून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आणि हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झालं की त्यामध्ये टाकूया एक चमचा धनेजिरे पावडर, थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट आणि आता हे सुके मसाले आपल्याला परत परतायचे आहे. आणि आता यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी पण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेवढे आपण मसाले मंद गॅसवरती पर परतू तेवढं भाजीला रंग पण छान येतो आणि भाजी चवीला पण छान लागते. टोमॅटो प्युरी आणि मसाले छान आपले परतून झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकायचे आहे धुवून घेतलेले वाटाणे आणि वाटाणे हे या मसाल्यामध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून घेऊ आणि आता याच्यावरती झाकण झाकायचं आहे आणि चार ते पाच मिनिट मंद गॅसवरती आपल्याला हे होऊ द्यायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यांमध्ये छान वाटाणे होत आलेले आहे आणि मसाल्याला छान तेल पण सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक केलेला फुलकोबी.
आणि फुलकोबी पण छान पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे फुलकोबी पण छान मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे गरम मसाला. गरम मसाला आपल्याला या स्टेजवरतीच टाकायचा आहे, कारण जो गरम मसाल्याचा फ्लेवर असतो तो छान येतो या स्टेजला टाकल्यानंतर. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी करताना गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही आहे, पूर्ण भाजी ही आपल्याला मीडियम गॅसवरतीच होऊ द्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी अर्धा ग्लाससारखं पाणी टाकलेलं आहे, कारण वाटाणे शिजायचे आहेत आणि फुलकोबी पण शिजायची आहे. परत एकदा पूर्ण भाजी मिक्स करून घेऊ. आता याच्यावरती झाकण झाकून आपल्याला चार ते पाच मिनिट मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. आपण झाकण उघडून बघूया. आता या स्टेजवरती आपल्याला परत थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीनी पण भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो. आता कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घेऊ. परत याच्यावरती झाकण झाकू आणि मंद गॅसवरती फ्लॉवर आणि वाटाणा शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. मला ही भाजी शिजवून घेण्यासाठी पाच ते दहा मिनिट लागलेले आहे. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि खूप छान असं टेक्स्चर दिसतं आहे. रंग पण सुरेख आलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे आणि पूर्ण भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायची आहे. अशा पद्धतीने आज आपण कोबी मटर खिमा रेसिपी केलेली आहे. मला खात्री आहे की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा खिमा तुम्ही पावसोबत, ब्रेडसोबत किंवा कुठल्याही रोटीसोबत किंवा साध्या फुलक्यांसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतो. जर यापूर्वी जर तुम्ही कधी या पद्धतीने ही भाजी केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि नवनवीन चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.